नमस्कार, जय महाराष्ट्र. मान्य व्यासपीठ, बरेच बाहेरून आलेले पाहुणे आहेत, अशा सन्मानीय लोकांचं मार्गदर्शन आपल्याला मिळते, त्या सर्वांचा मान राखून मी लहान तोंडी मोठा घास असं काही मला माझ्या ज्या छोट्या बुद्धीला जे काय समजतंय, जे काय उमजलं आहे ते तुम्हाला सांगायचा प्रयत्न करणार आहे. विषय आहे रिडेव्हलपमेंट आणि रिडेव्हलपमेंटमध्ये पण होळकर साहेब मोठा विषय आहे सेल्फ डेव्हलपमेंट. खूप गहन असा विष विषय आहे आणि त्याबद्दल चर्चा करायची तर अनेक दिवस ही चर्चा आपल्याला लांबवता येईल. अनेक प्रकारे विविध मार्गाने वेगवेगळे पैलू याचे दाखवता येतील. तेवढा आपल्याकडे वेळ नाही आहे. आपण एका दीड दोन तासामध्ये किती आपल्याला जागृती घडवता येईल तेवढी आज करायची आहे. त्यामुळे सर्व सर्वच वक वक्त्यांना विनंती आहे, तुम्ही खूप प्रगल्भ असे विचारवंत आहात, अनुभवी आहात, पण जेवढं थोडक्यात होईल, आम्ही सर्व सामान्य जनता आहोत, जेवढं थोडक्यात पंधरा वीस मिनिटामध्ये प्रत्येकाला जेवढं सांगता येईल तेवढं सांगायचं. मी पण माझं भाषण अगदी न लांबवता थोडक्यात मर्यादित करण्याचा प्रयत्न करेन. तुम्ही सर्वच बहुतेक जण आपले इथे ओळखीचे आहात, केव्हा ना केव्हा तरी आम्हाला भेटलेले आहात. आपल्यामध्ये बरेचसे स्थानिक गृहनिर्माण संस्थांचे अध्यक्ष असाल, सचिव असाल, खजिनदार असाल, काही साधे मेंबर असाल, मीरा भाईंदर सहकार वकील संघाचे अनेक अनुभवी असे वकीलसुद्धा आपल्याकडे इथे आलेले आहेत. ज्या सर्वांचा मान राखून मी आज तुम्हाला काहीतरी दोन गोष्टी सांगायचा प्रयत्न करीन. आज आपल्या सर्वांच्या बिल्डिंगी बहुतेक तीस वर्ष जुन्या झालेल्या आहेत, पण या तीस वर्षामध्ये आपल्या अनुभवातून किंवा भविष्यामध्ये काय झालं पाहिजे याचा आपण कधीही विचार केलेला नाही आहे, काही तसं योजना आखलेली नाही आहे, काही तसा प्लान आपण केलेला नाही. तो आज तरी आपण करावा, कुठेतरी सुरुवात झाली पाहिजे असं प्रांजळ प्रामाणिक मत माझं आहे. म्हणून याच्याकरता आज आम्ही मीरा भाईंदर वकील संघ असो किंवा मीरा रोड युवा प्रतिष्ठान असो, समर्पित सामाजिक संस्था असू देत, आम्ही एकत्रितपणे हा विषय हाताशी घेतलेला आहे. आणि असा ह्याच्यामागे हेतू आहे की यानंतर तरी कमीत कमी कुठल्या तरी व्यापारी स्वार्थी बुद्धीच्या विकासकाकडून तुम्हा सर्वसामान्य नागरिकांची फसवणूक होऊ नये अशा उद्देशाने कुठेतरी ही जागृती मोहीम आपण राबवायची आहे. आणि याकरता हे नामवंत सर्व अधिकारी, कर्ज देणारी एखादी बँक, तुमचा प्लान घडवणारे, निर्माण करणारे architect, structural engineer, P M C अशी सर्व अनुभवी नामवंत मंडळी आपल्या या मंचाला लाभली आहेत. याकरता या सर्वांचे आभार.
आपण सामान्य माणसाचा विचार काय असतो की आपल्याला काही न करता काहीतरी मिळालं पाहिजे. तर असं जगामध्ये शक्य नाही आहे की आपण काहीच करायचं नाही आणि आपल्याला कुठेतरी नवीन बिल्डिंग मिळाली पाहिजे, नवीन फ्लॅट मिळाला पाहिजे, आपल्याला सुखसोयी, पाणी घरात आलं पाहिजे आणि आपल्याला काहीच करायचं नाही, आपल्याला एखाद्या मीटिंगमध्ये पण जायचं नाही आहे, एखादी ए जी एम पण अटेंड करायची नाही आहे. ही जी मनोवृत्ती आहे ना, ही कुठेतरी पहिलं बदलली पाहिजे. आणि ही पायाभूत जोपर्यंत भरणी होत नाही तोपर्यंत आपण इमारतीच्या पुनर्विकासाचा म्हणजे रिडेव्हलपमेंटचा विचारही करता कामा नये असं माझं प्रांजळ मत आहे. तर तुमच्यापैकी प्रत्येकाने प्रामाणिकपणे आपण आपल्या इमारतीचा एक भाग आहोत आणि आपण आपल्या इमारतीचंच नव्हे, शहराचंच नव्हे, तर आपण आपल्या घराचंही भवितव्य आणि जेणेकरून आपल्या पुढील पुढील पिढीचं भविष्य घडवणार या मोठ्या उद्देशाने याच्याकडे लक्ष देऊन सगळं ऐकलं पाहिजे. आजचा हा जो कार्यक्रम आहे हा थोडासा रटाळवाणा असेल, याच्यामध्ये संगीत नाही आहे, कुठल्या मोठ्या गोष्टी नाही आहेत, कथा नाही आहेत, कादंबरी नाही आहे, हास्य विनोद नाही आहे, थोडंसं रटाळपणा असेल पण तो ऐकला पाहिजे, कारण तो अभ्यासू लोकांकडनं आपल्याला सांगितलं जाणार आहे. जेव्हा आपण एखादी सोसायटी चालवतो तेव्हा सर्वप्रथम लोकांना विश्वासात घेतलं पाहिजे आणि सोसायटीचे जे उपविधी आहेत, सहकार कायदा ही खूप दूरची गोष्ट आहे, पण कमीत कमी उपविधी सर्वांनी समजून घेतले पाहिजेत. त्याच्याकरता आपल्या सर्व पदाधिकाऱ्यांनाच नव्हे तर सर्व सभासदांना प्रशिक्षण अगदी मॅन्डेटरी आहे, कंपल्सरी आहे, अनिवार्य आहे, ते करून घेणं खूप गरजेचं असतं. ते जर आपण सर्वांनी केलं तर आमचे प्रयत्न कुठेतरी कामी येतील असं मला वाटतं. त्याकरता सर्वप्रथम आपली इमारत त्याला डेव्हलपमेंटची खरोखर आवश्यकता आहे का, हा प्रश्न तुम्ही सर्वांनी स्वतःला विचारला पाहिजे. तुमच्यापैकी बहुतेक लोकांकडे डेव्हलपमेंटसाठी कुठल्या तरी विकासकाच्या ऑफर्स आल्या असतील. तुम्ही सुरुवात न करता, हल्ली बहुतेक ठिकाणी हा ट्रेंड चाललेला आहे की आपल्याला माहितीच नसते की आपली बिल्डिंग जुनी झाली आहे, आपली बिल्डिंग जर आपण दुरुस्त नाही केलं तर पडू शकते. आपण जर वेळेवरती विकास करण्याकरता जर पाय नाही उचलला तर आपण सगळेजण बेघर होऊ शकतो. केव्हा तरी म्युन्सिपाल्टी येऊन आपली बिल्डिंग बुलडोजर लावून पाडणार आणि आपले सगळ्यांचे संसार उघड्यावरती पडणार आहेत, याचा आपण विचारच करत नाही. आपण रिडेव्हलपमेंट डेव्हलपमेंटचा विचार कधी करतो? जेव्हा एखादा शेजारचा विकासक आपल्याला ऑफर देतो, आपल्या अध्यक्ष, सचिव, खजिनदार यांना कुठेतरी बाहेर बोलवून मिटिंग करतो आणि काहीतरी त्यांना सांगतो की तुम्हाला मी एवढं अधिक देईन, तेवढं अधिक देईन, तुम्हाला असं करेन, तसं करेन, एवढं कॉर्पस देईन, एवढे पैसे देईन, आणि त्याच्या भूलथापांना बळी पडून मग आपण आपल्या सभासदांना आता आपण रिडेव्हलपमेंट करूया असं सांगतो. ही खरी प्रोसिजर नाही आहे. आपण विकासकाकरता आपली इमारत विकास करायची नाही आहे, हे आधी सगळ्यांनी लक्षात घ्या. खरोखर आपल्या इमारतीचा विकास झाला पाहिजे की नाही झाला पाहिजे हे तुमचा स्ट्रक्चरल ऑडिटर ठरवतो आणि त्याच्याकरता दर पाच वर्षांनी नव्हे, जुन्या बिल्डिंगनी दर तीन वर्षांनी आपल्या इमारतीचं स्ट्रक्चरल ऑडिट करून घेतलं पाहिजे आणि त्या ऑडिटरकडनं हा तुम्ही सल्ला घेतला पाहिजे की खरोखर आपली बिल्डिंग जुनी झाली आहे का, जर्जर झाली आहे का, इमारतीमध्ये खाली पाणी भरतं का, तळमजल्यावरती राहू शकत नाही आहे का, अशी काही कारणं असतील तर रिडेव्हलपमेंट करता आपण गेलं पाहिजे. शेजारच्या प्लॉटमधल्या विकासकाला काहीतरी फायदा होतोय आणि तो आपल्याला ऑफर देतोय, आपल्या अध्यक्ष चेअरमन कमिटीला एखादी पार्टी देतोय म्हणून विकास करणं हा आपल्या पायावरती आपणच मारून घेतलेला धोंडा आहे. तर हे कोणी करू नका. सर्वप्रथम आपल्या बिल्डिंगला विकासकाची गरज आहे का आणि मग तो कुठल्या मार्गाने विकास केला पाहिजे हे सांगण्याची खरं म्हणजे आज सेवन्टी नाईन अ काय असतं हे सांगायची जबाबदारी आज रत्नागिरी साहेबांनी घेतली होती. आपले तालुका उपनिबंधक आज ते त्यांच्या वैयक्तिक कामानिमित्त हजर राहू शकले नस नाही तिथे, त्यामुळे आज ती गोष्ट आज मी तुम्हाला सांगतोय. तर सर्व सोसायटीच्या पदाधिकाऱ्यांनी किंवा सभासदांनी अगदी अधोरेखित करून ठेवा की सेवन्टी नाईन अ म्हणजे एकोणऐंशी अ हे जे कलम आहे, जे आपल्याला सरकारने राज्य शासनाने मार्गदर्शक कलम म्हणून आपल्याला आखून दिलेलं आहे, त्याचे तंतोतंत जर तुम्ही अंमलबजावणी करणार नसाल तर तुमच्या प्रोजेक्टमध्ये कुठे ना कुठेतरी काहीतरी कमजोरी राहू शकते आणि अशी कमजोरी जर तुम्ही ठेवली तर कुठेतरी त्याचा विकासकाला अधिक फायदा होईल आणि तुमचं नुकसान होऊ शकतं. याच्याकरता सगळ्यांनी आधी सेवन्टी नाईन अ हे कलम काय आहे हे पहिलं समजून घ्या. आज तुमच्या अध्यक्षांनी ती जबाबदारी माझ्यावर टाकलेली आहे म्हणून मी तुमचा थोडासा वेळ घेतो. सर्वप्रथम तुमची कमिटी ही इलेक्टेड आहे का, अधिकृत आहे का? रीतसर इलेक्शन ऑफिसर नियुक्त करून तुम्ही तुमची कमिटी नियुक्त केली आहे की नाही हे तुम्ही सर्वांनी बघायचे आहे. बहुतेक शांतीनगरमधल्या सोसायटीच्या कमिटी अजूनही प्रॉपर इलेक्टेड नाही आहेत, म्हणजे रीतसर त्यांची निवडणूक झालेली नाही आहे. त्यांनी तात्काळ आपापल्या सोसायटीमध्ये कमिटीची निवडणूक करून घेतली पाहिजे. आणि जर तुमची कमिटी ही खरोखर लिगलाइज असेल, कायदेशीर असेल तरच पुढच्या गोष्टी तुम्हाला शक्य आहेत. अथवा आपण आपसात ठरवून ज्या कमिट्या बनवतो त्या कमिटीच्या विरोधामध्ये एखादा सभासद जर गेला आणि पुढे जर हे जे प्रकरण आहे ते कुठेतरी कोर्टाच्या दरवाजात गेलं तर आपलं सर्वच आपली जी योजना आहे, आपलं रिडेव्हलपमेंट प्रोसेस आहे हे बारगळू शकतं. तेव्हा सर्वात प्रथम आपण आपली समिती ही निवडणूक करून नियुक्त केली आहे की नाही हे सर्वांनी खात्री करून घ्यायची असते. ते झाल्यानंतर मग आपल्या इमारतीचा, आपल्या जमिनीचा कन्व्हेन्स झाला आहे का, लँड कन्व्हेन्स, जमीन अभिहस्तांतरण झालं आहे की नाही, ही दुसरी पायरी आहे. ती करताना काय तुम्ही काळजी घेतली पाहिजे, त्याच्याकरता मला वाटतं प्रमोद सामंत यांनी काहीतरी पुस्तिका बनवल्या होत्या, त्या तुम्हाला उपयोगी पडतील. आणि जोपर्यंत तुमचं जमीन अभिहस्तांतरण होत नाही तोपर्यंत तुम्हाला तुमचे पूर्ण अधिकार विकास करताना मिळत नाहीत किंवा विकासकाला देताना तुम्हाला व्यवस्थितपणे तडजोड करता येत नाही, आपल्याला जेवढं हवं अधिकचं ते मागून घेता येत नाही. तेव्हा जमीन सर्वप्रथम आपल्या नावावरती करून घ्या. आणि जमीन आपल्या नावावरती झाल्यानंतर मग आपला स्ट्रक्चरल ऑडिटर जो आहे तो जर खरोखर म्हणतो की आपली बिल्डिंग ही जर्जर आहे, जुनी आहे आणि विकास जर केला तर त्याच्यामध्ये आपल्याला काहीतरी फायदा होणार आहे, त्याला आपण म्हणतो फिजिबिलिटी रिपोर्ट. हा फिजिबिलिटी रिपोर्ट कुठेतरी मिळाला पाहिजे.
हे काम करण्याचं जबाबदारी आहे पी एम सी म्हणजे प्रोजेक्ट मॅनेजमेंट कन्सल्टंट. आपल्याकडे इथेही काही पी एम सी बसलेले आहेत, ते नंतर सांगतीलच की ते कसं करायचं असतं. आपल्याला पी एम सीची जबाबदारी आहे की खरोखर आपली जर जुनी इमारत आहे ती पाडली आणि त्या ठिकाणी आपण नवीन इमारत बनवली तर त्याच्यामध्ये आपल्याला आर्थिकदृष्ट्या काय फायदा होईल, किती एक्स अधिकचं क्षेत्रफळ मिळेल. तर त्या पी एम सी नियुक्तीची एक प्रोसेस आहे. त्याच्याकरता तुम्ही व्यवस्थित न्यूजपेपरमध्ये म्हणजे वर्तमानपत्रामध्ये पब्लिक नोटीस दिली पाहिजे. कमीत कमी पाच पी एम सीकडनं तुम्ही कोटेशन्स मागवली पाहिजेत आणि मग तुमच्या जनरल बॉडी सभेने ठरवलं पाहिजे की कुठला पी एम सी आपण नियुक्त करायचा आहे. पी एम सी हा सोसायटीनेच नियुक्त करायचा असतो. बिल्डरने नियुक्त किंवा पी एम सी हमको चलेगा, आपण कुठे खर्च करणार, हम खर्चा नहीं कर सकते, अशा नको त्या गोष्टी आपण मनात आणूसुद्धा नका. कारण जसा डॉक्टर, वकील, तसा आर्किटेक्ट, इंजिनियर म्हणजे पी एम सी हा आपल्याकरता काम करत असतो, सोसायटीच्या फायद्याकरता काम करत असतो. तो आपणच नियुक्त करायचा असतो, त्याचा पगार किंवा त्याचं जे मानधन आहे ते आपणच द्यायचं असतं. जर ते मानधन जर विकासकाने दिलं तर तो पी एम सी विकासकाकरता काम करणार. एवढं साधारण एक साधा नियम आहे, हा तुम्हाला सगळ्यांना कळला पाहिजे. तर पी एम सी नियुक्त करणं अगदी मॅन्डेटरी आहे, अनिवार्य आहे. पी एम सीसोबत एखादा जर वकील नियुक्त केला तर तो तुम्हाला अधिक कायदेशीर ज्ञान देऊ शकतो. त्या प्रत्येक सोसायटीने आपला पुनर्विकास करण्यापूर्वी एक पी एम सी आणि एक वकील अनिवार्यपणे नियुक्त केला पाहिजे आणि त्याच्या सल्ल्याप्रमाणे चाललं पाहिजे. कारण तो त्याच्या फायद्याकरता काम करत नाही, त्याला तुमच्या इमारतीच्या विकासातून मिळणाऱ्या फायद्यामध्ये कुठलाही टक्केवारी मिळणार नसते. तो तुमच्याकरता, तुम्हाला फक्त बौद्धिक संपदा देण्याकरता तुमच्यासाठी एक मानधन घेऊन काम करत असतो. त्याच्यामुळे आपण असं धरूया की नव्याण्णव टक्के पी एम सी हे प्रामाणिकच असतात, जर ते आपण नियुक्त केले असतील, आपल्यासाठी असेल तर. तुम्ही जर बिल्डरवरती सोपवलं की बिल्डरनेच पी एम सी द्यावा आणि बिल्डरनेच वकील द्यावा, तर तो बिल्डरकरता काम करणार, तुमच्याकरता काम करणार नाही, ही शंभर टक्के गोष्ट आहे. तेव्हा आपण एक पी एम सी अपॉइंट करणं, एखादा वकील अपॉइंट करणं, त्याच्या सल्ल्यानुसार पुढची योजना आखणं हे प्रत्येक सोसायटीला अनिवार्य आहे. तुमच्यापैकी कोणी केलं नसेल तर त्यांनी तात्काळ या गोष्टी करून घ्या. पी एम सीने तुम्हाला फिजिबिलिटी रिपोर्ट दिला की आपली बिल्डिंग होण्यासारखी आहे की नाही होण्यासारखी आणि आपल्याला अधिकचं क्षेत्रफळ किती मिळणार आहे, त्यापैकी किती वाचेल आणि आपल्या सभासदांना किती मिळेल, हे गणित एकदा तुम्हाला कळलं की मग तुम्हाला आपोआप एक हुरूप येतो, एक उत्साह येतो, एक खात्री पडते की आता आपण रिडेव्हलपमेंटसाठी तयार झालेलो आहोत. मग ही इमारत मग कुठल्या तरी विकासकाशी तडजोड करून करारनामा करून त्याला द्यायची का, तर त्याच्याकरता पण प्रोसेस आहे. त्याच्याकरता तुम्हाला तुमच्या जनरल बॉडी मीटिंगमध्ये तशी ठराव पास करून घ्यावे लागतात. मग एखाद्या पेपरमध्ये पब्लिक नोटीस देऊन टेंडर प्रोसेस म्हणजे आपण बिडिंग म्हणतो ते करून घ्यावं लागतं. त्याच्याकरता क कमीत कमी तीन बिल्डर शॉर्टलिस्टेड करावे लागतात आणि मग त्या तीन बिल्डरमधनं शेवटी एक बिल्डर कोणतरी आपण खात्रीशीर असेल तर त्याचं नाव घेऊन मग आपण रजिस्ट्रारला आपल्याकडे बोलवतो आणि मग रजिस्ट्रारकडे त्याकरता आपण मंजुरी घेतो किंवा ना हरकत दाखला घेतो. ही अशी प्रोसेस आहे. पण ही प्रोसेस केल्याशिवाय कोणीही केवळ बिल्डरकडनं ऑफर आलेली आहे आणि बिल्डरने कुठेतरी आपल्या कमिटीला काहीतरी अधिकचं द्यायचं वचन दिलेलं आहे म्हणून डेव्हलपमेंट करू नका. याच्याकरता आपलं फेडरेशन तुम्हाला नेहमी मदत करत असतं. तुम्हाला एखादा गोष्ट नाही कळली, एखादी तांत्रिक बाजू नाही पटली, तुमच्या इमारतीमध्ये एखादा वकील, एखादा आर्किटेक्ट, एखादा इंजिनियर नसेल तर फेडरेशनकडे येऊन तुम्ही त्याच्याकडे सल्ला घेऊ शकता. बाहेरून एखादा वकील किंवा एखादा आर्किटेक्ट तुम्ही नियुक्त करू शकता. पण हे करणं खूप अनिवार्य आहे. जोपर्यंत तुम्ही असं करत नाही तोपर्यंत आपण आपल्या इमारतीचा विकास करू नये अशी माझी कळकळीची विनंती असेल. आणि हे त्या सेवन्टी नाईन अमध्ये लिहिलेलं आहे. सेवन्टी नाईन अ करताना म्हणजे विकासासाठी कुठलाही निर्णय घेताना त्या ज्या तुम्ही जनरल बॉडी मीटिंग्स म्हणजे सर्वसाधारण सभा तुम्ही बोलवाल त्या प्रत्येक सभेचं व्यवस्थितरित्या संपूर्णपणे अत ते इतीपर्यंत व्हिडिओ चित्रण झालं पाहिजे, व्हिडिओ रेकॉर्डिंग झालं पाहिजे. हे केल्यामुळे तुमच्याकडे त्याचे पुरावे राहतात की त्या जनरल बॉडी मीटिंगमध्ये कोणी ऑब्जेक्शन घेतलं होतं का, कोणी आक्षेप घेतला होता का, कोणी काय सूचना दिल्या होत्या, त्या सूचना त्या मिनिट्समध्ये त्या इतिवृत्तामध्ये लिहिल्या आहेत की नाही, हे कुठेतरी रेकॉर्डवरती असणं खूप गरजेचं आहे. असं जर तुम्ही केलं तरच लोकशाही मार्गाने तुमच्या इमारतीचा व्यवस्थित विकास होऊ शकतो आणि मग त्याच्यामध्ये कुठले ते भांडणं, वादविवाद राहणार नाही. अधिकचा वेळ घेत नाही कारण पुढे आणखीन बरेच वक्ते आहेत, त्या सगळ्यांनाच बोलायचं आहे आणि कुठलीही गोष्ट पुन्हा पुन्हा रिपीट होऊ नये याची मी काळजी घेतो. तर सेवन्टी नाईन अ ही जी मार्गदर्शक आपल्याला जी प्रक्रिया सांगितलेली आहे ती प्रत्येकाने करून घेतली पाहिजे. आणि मग सरते शेवटी एखाद्या व्यावसायिक किंवा स्वार्थी अशा विकासकाला, थर्ड पार्टीला आपली जमीन, आपली इमारत, आपल्याला मिळणारं पोटेन्शियल एफ एस आय त्या ताब्यात द्यायचं आणि मग बिल्डिंग पाडल्यावरती आपण वाट बघत राहायचं की तीन वर्षात देतो का पाच वर्षात देतो का नंतर स्वतःच काहीतरी लिटिगेशन क्रिएट करतो आणि मग दहा वर्ष लागतात का बारा वर्ष आपण बाहेर राहतो. हा आपला अनुभव आहे ना. आज पत्रावळा चाळ मुंबईचं तुम्ही उदाहरण घेऊ शकता. मुंबईमध्ये आठशे त्रेपन्न असे प्रोजेक्ट्स आहेत की जी विकासकाने जाणून बुजून लांबवलेली आहेत. कुठल्याही मेंबरचा त्यामध्ये काय लांबवण्यामध्ये स्वार्थ नसतो, कुठल्याही मेंबरला आपलं घर उशिरा मिळावं असं वाटत नसतं, पण विकासक जाणून बुजून काहीतरी राजकारण करतो, काहीतरी तांत्रिक अडचण निर्माण करतो आणि जाणून बुजून तो लांबवतो, कारण पुढे त्याला मार्केटमध्ये जास्त किमतीने फ्लॅट विकता येतात. तुम्हाला जे प्रॉमिस केलं आहे ते तेवढंच आहे, ते काय वाढत नाही. याकरता विकासक निवडताना खूप जास्त खबरदारी घेतली पाहिजे. बाजारामध्ये फक्त नाव विकासकाचं पाहण्यापेक्षा किंवा एखाद्या विकासकाबरोबर आपल्या कमिटीमध्ये कोणाचे चांगले संबंध आहेत हे बघण्यापेक्षा खरोखर तो विकासक प्रामाणिक आहे का, इमानदार आहे का, त्याचं चरित्र कसं आहे, त्याची बॅलन्स शीट काय म्हणते, त्याची कंपनी रजिस्टर्ड आहे का, त्या कंपनीची बॅलन्स शीट काय म्हणते, त्या कंपनीचा अनुभव काय म्हणतो, हे सगळं बघणं अत्यंत गरजेचं आहे. नाहीतर आजच्या तारखेला माझा अनुभव वकील म्हणून की नव्वद टक्के किंवा त्याहून अधिक विकासक यांची जी व्यापारी सध्या वृत्ती चाललेली आहे त्याप्रमाणे फसवणूक याला ते व्यापार समजतात. तुमच्यासारखे जे सामान्य फ्लॅटधारक आहेत त्यांचं कसं शोषण करता येईल, त्यांच्या प्लॉटमध्ये मिळणारं पोटेन्शियल एफ एस आय कसं स्वतःकडे ओरबाडून घेता येईल, याला ते व्यवसाय समजतात. त्याच्यामध्ये कुठेही प्रामाणिकपणा नसतो असं माझं वैयक्तिक मत आहे. तुम्हाला बहुतेक तुम्हाला लोकांना पटलेलं असेल किंवा तुम्हाला तुमच्या अनुभवातून तुम्ही ऐकलेलं असेल. तर एखाद्या तिसऱ्या विकासकाला किंवा एखाद्या अशा स्वार्थी वृत्तीच्या विकासकाला आपली बिल्डिंग आंदण म्हणून देण्यापेक्षा आपण स्वतः विकास का करू नये, आपणच विकासक आपल्या इमारतीचं का होऊ नये, असा प्रश्न आपल्याला नेहमी भेडसावतो किंवा आमच्यासारख्या जे अभ्यासक आहेत त्यांना असं वाटतं. आणि त्याच्याकरता आज कुठेतरी हा आम्ही घाट घातलेला आहे की आपल्या या प्रेक्षकांना आपण समजावून सांगायचं आहे की आपण डेव्हलपमेंट करताना तर तिसऱ्या अनोळखी व्यक्तीकडून डेव्हलपमेंट करून घ्यायची की आपण आपले इंजिनियर, आपले आर्किटेक्ट, आपला पी एम सी, आपले वकील, आपली बँक आपल्या मदतीला उभी आहे, यांचं एकत्रित अशी ताकद वापरून आपण स्वतःच स्वतः स्वतःच्या बिल्डिंगचा विकास करू शकतो. याच्यामध्ये किती फायदा होऊ शकेल हे तुलनात्मक मला तुमच्याकडनं सगळ्यांकडनं मान्यवरांकडनं ऐकायचं आहे. याच्याकरता पैसा कुठून उभा करायचा, बिल्डर कुठल्या खिशातनं पैसा लावत नाही. तुमची ही एक भ्रम आहे की बिल्डर खूप धनाढ्य असतो, पैसेवाला असतो, तो तुम्हाला काहीतरी द्यायला आलेला असतो. सर्वप्रथम तुम्ही लक्षात घ्या की बिल्डर कुठलेही धर्मादाय संस्था चालवत नाही, चॅरिटी चालू करत नाही. तुम्ही असा विचार करता की बिल्डर आपल्याला काय देणार, पाच टक्के देणार का पंधरा टक्के देणार का वीस टक्के देणार. बिल्डर कधी द्यायला आलेला नसतो. तुम्ही स्वतः तुमची जमीन आहे, तुमची इमारत आहे, तुमचे अधिकार आहेत जे पालिकेने तुम्हाला दिलेले आहेत, त्या सोन्याच्या हिऱ्याच्या हंड्यावरती तुम्ही बसलेले आहात. त्या हंड्यातलं मला काय काढून घेता येईल हा विचार नेहमी एखादा डेव्हलपर करत असतो. तो तुम्हाला काही देत नाही, तुमच्याकडनं तो अडीचशे ते तीनशे टक्के घेतो, त्यातून स्वतःचा खर्च भागवतो आणि त्यातलं तुम्हाला पाच टक्के देऊ का का पंधरा टक्के देऊ, याच्यामध्ये तुम्हाला आपसात तो झुंजवत ठेवतो. विषय लक्षात घ्या, तुम्ही याचक होऊ नका, तुम्ही याचक होऊ नका, तुम्ही मागणारे होऊ नका. विकासक तुम्हाला द्यायला आलेला नसतो. तुम्हाला जे तीनशे टक्के मिळणार असतं त्यातलं तुम्हाला वीस टक्के द्यायचं आणि बाकीचं आपण घ्यायचं, या विचाराने विकासक आलेला असतो. तेव्हा एखाद्या तिसऱ्या विकासकाला आपली जमीन देण्यापेक्षा आपण स्वतः विकासक का होऊ नये हा विषय लोकांच्या नजरेस यावा, कमीत कमी तशी तसे विचार सुरू व्हावेत, त्याचं मंथन व्हावं, याच्याकरता ह्या आजची बैठक आपण बोलवलेली आहे. आणि याकरता मी माझे दोन शब्द लवकर आवरतो, बराच वेळ घेतला तुमचा, त्याबद्दल मी आभारी आहे. आणि विनय साहेब, आपण पुढच्या वक्त्याकडे आपण वळूया. धन्यवाद.